मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. I T I admission दोन हजार चोवीसच्या शेवटचा राऊंड म्हणजे काउन्सिलिंग राऊंड आणि त्यानंतर नवीन ॲडमिशन परत फॉर्म चालू झालेले आहेत. तर बऱ्याच जणांना आज हा एस एम एस आलेला आहे. I T I admission दोन हजार चोवीस डिअर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे आणि state level general merit number तुमचा बदललेला आहे. आता हे कशामुळे झालं तर बघू. तर या स्पॉट ॲडमिशनसाठी म्हणजेच त्या ठिकाणी काउन्सिलिंग राऊंडसाठी तुम्हाला हा एक मेरिट नंबर मिळालेला आहे. तर या एस एम एसचा अर्थ काय, तर तुम्हाला नवीन नंबर मिळालेला आहे. कारण काय, आता याचं कारण म्हणजे समुपदेशन फेरी म्हणजे काउन्सिलिंग राऊंडसाठी पात्र उमेदवार म्हणजे पूर्वीपासून सगळे जे अर्ज भरले ते उमेदवार, तसेच नव्याने अर्ज भरलेले उमेदवार, म्हणजे पूर्ण अर्ज भरण्यासाठी तारीख दिलेली होती नव्याने अर्ज सतरा जुलैपासून चोवीस ऑगस्ट, यामध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले आणि पूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरले त्यांची एक एकत्रित गुणवत्ता यादी या ठिकाणी संकेतस्थळावर म्हणजे ऑनलाईनच प्रकाशित केलेली आहे आजच, आणि त्यामुळे सगळ्यांना एस एम एस या ठिकाणी आलेले आहेत. तर या मेरिटचा उपयोग जनरली तुम्हाला समुपदेशन फेरीसाठी होणार आहे. म्हणजेच काय, तर तुमचा मेरिट नंबर तुम्हाला आता समजलेला आहे साधारण या या दरम्यान आहे. तर आता तुम्ही काय करायचं आहे, उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून साधारण टॅब चालू होणार आहे. तर कशा प्रकारे करायचं त्याचा व्हिडिओ कालच बनवला होता. तर उद्या सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी mark attendance करायचं आहे लॉग इन करून. तर प्रवेश खात्यात लॉग इन करून तुम्हाला काय करायचं आहे, इथे नोंदणी करणे म्हणजे mark attendance करणे हे स्टेप्स करायचे आहे आणि तीस ऑगस्टला mark attendance केलेल्या ठिकाणी हजर राहायचं आहे. यामध्ये ज्या ठिकाणी तुमचा मेरिट नंबर कमी असेल म्हणजे जागा जास्त आहेत आणि मेरिट नंबर कमी आहे अशा ठिकाणी शंभर टक्के त्या ठिकाणी तीस तारीखला तुम्हाला ॲडमिशन मिळणारच आहे. त्यामुळे हा लक्षात ठेवा. तर सत्तावीस उद्या सकाळी काय करायचं आहे, अकरा वाजता mark attendance करायला विसरू नका. तर त्याचा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.